हाय, malwan येथील एका सुंदर सकाळी तुमच्या सगळ्यांचं Priya's Lovely Life चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुम्ही म्हणाल का ही अशी पळतीये, वेड्यासारखी करते, लहान मुलासारखी करते. खरं म्हणजे ना, स्वतःभोवती असलेलं सुंदर जग करण्यासाठी ना आधी स्वतःमध्ये आनंदी असं जग तयार करणं गरजेचं असतं. दुसऱ्यांना हसवत हसवत स्वतःमध्ये खुश राहणं गरजेचं असतं. आनंद चराचरात भरलेला आहे. कधी झाडं लावताना, त्याच्याशी संवाद साधताना, सुगंधी फुलांकडं, त्याच्या रंगाकडं, त्याच्या सुंदर आकाराकडं, त्याची अभूतपूर्व रचना बघताना पण आपल्याला आनंद मिळतो. शीतल चंद्राकडं एकटक बघताना, काही वेळ पावसात भिजताना, मनसोक्त जेवण करून पोटोबाला शांत करताना, गच्चीतल्या कुंड्या, फुलपाखरांना बघताना, म्हणजे जिथं तुम्ही शोधाल तिथं तुम्हाला आनंद सापडतो. आणि तो आनंद आपण आपल्या जीवनात स्वतःच मिळवायचा आहे आणि तीच गोष्ट मी करते. माझा आनंद मी शोधते. तर आता आम्ही निघालो आहे नदीवर. आज आमचा वालावलकर रिसॉर्टमधला मुक्काम संपणार आहे, कारण आम्हाला दुसऱ्या दिवशीचं बुकिंग तिथे मिळालं नाही, कारण बुकिंग खूप फुल आहे. पण आम्हाला काकांनी बाजूलाच त्यांच्या सूर्या हॉटेलमध्ये बुकिंग करून दिलेलं आहे. खूप हेल्पफुल आहेत ते, खूप मदत केली. पण आम्ही जरी त्या हॉटेलमध्ये शिफ्ट होणार असलो तरी आम्ही जेवायला, ब्रेकफास्टला वालावलकर काकांकडेच येणार आहोत. आम्हाला त्यांच्याकडचं जेवण खूप आवडलं आहे. आणि आता आम्हाला गर्दीचं ठिकाण नको म्हणून काका म्हणाले, तुम्ही जरा सकाळी इथे नदीवर राऊंड मारून या, तुम्हाला खूप आवडेल. आणि ब्रेकफास्ट करायला आम्ही पुन्हा जाणारच आहोत रिसॉर्टवर. तर ही बघा सुंदर अशी नदी आणि कुणी नाही, खूप शांतता आहे.
ही नदी का समुद्र म्हणायचो हा तसा म्हटला तर.
आणि इथे आम्ही खूप वेळ बसलो, गप्पा केल्या. तिथलं काय म्हणतात ना, सुंदर नयनरम्य देखावा बघण्यातच आमचा वेळ गेला. छान त्या होडीमध्ये बसून वगैरे फोटो सेशन केलं, गप्पा मारल्या त्या होडीवाल्या एका दादाबरोबर, जाणून घेतलं. आणि ही जी मनाला मिळणारी शांतता आहे ना, ही खूप गरजेची असते आपल्या या धकाधकीच्या जीवनामध्ये.
आता आम्ही नदीवरून निघालोय रूमवर. आता काय कुठे जायचंय आपल्याला? रॉक गार्डन.
आपल्याला आता हां, रॉक गार्डन आणि कुठला बीच? चिवले बीच.
हा, रॉक गार्डन आणि चिवले बीचला जायचंय, बरोबर. मस्त वाटतं इथून चालायला ना, असं मस्त रस्ता आहे असा नदीकडे जायला, जंगलातून गेल्यासारखं किती छान वाटतंय. सकाळी सकाळी आम्ही म्हणून नदीवर आलो.
रिसॉर्टवर आल्यावर थोडे फोटो काढले, काकांच्या सोबत पण काही फोटो काढले. आणि आज ब्रेकफास्टला त्यांच्याकडे आहे आंबोळी चटणी. आहा हा, कोकणात आलो म्हटल्यावर इथले पदार्थ याची चव तर घेतलीच पाहिजे. नेहमीच आपण बाहेर हॉटेलमध्ये ब्रेकफास्ट करतोच, पण हा जो घरगुती ब्रेकफास्ट आणि तो आग्रहाने खाऊ घालणारे काका, खूप मजा आली.
थोडक्यात उठायचा.
आता आम्ही ठरवलं की आता पुढे काय करायचं, तर आमच्या फक्त बॅगा आम्हाला ठेवून आता पुढे निघायचं आहे. हे आहे सूर्य हॉटेल. इथे आमची सोय त्यांनी केलेली आहे. छान आहे, किल्ल्यासारखं आहे अगदी हॉटेल. पुढे बाल्कनी आहे, भरपूर सारी जागा आहे, पार्किंगला खूप सारी जागा आहे. आणि हेही आवडलं आम्हाला.
फक्त इथे घर पण नाही, इथे हॉटेलसारखं राहायचं आहे. तर आता आम्ही बॅगा फक्त इथे ठेवणार आहोत आणि मग निघणार आहोत. पण जरी हे हॉटेल असलं तरी आजूबाजूला निसर्ग आहेच. यांच्याही परिसरातनं सुंदर सुंदर झाडं दिसत आहेत, व्ह्यू आहे, फि आजूबाजूने फिरायला खूप सारी जागा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला आवडली तिथली ती बाल्कनीची जी रचना आहे ना ती. आणि आम्हाला त्यांनी फर्स्ट फ्लोअरवर रूम दिली. तर रूम पण छान ऐसपैस होती, मोठ्या खिडक्या. त्यानंतर आम्हाला सगळ्यात गोष्ट जास्त आवडते ती बाल्कनी, आणि ती होती त्याच्यामुळे आम्हाला ही रूम फारच आवडली. म्हणजे बघा ना, स्वच्छ आहे आणि छान अशा बाल्कनीमध्ये बसून आपण चहा वगैरे घेऊ शकतो, व्ह्यू बघू शकतो. बाहेर पण सुंदर आहे आणि ऐसपैस रूम भारी वाटलं. तसं हे हॉटेल फार जुनं नाही, नवीनच आहे. अजून ह्याचं बरंचसं काम पण बाकी आहे गार्डनिंगचं वगैरे, पण आम्हाला आवडलं.
आता आम्ही आलो आहोत रॉक गार्डन बघायला, malwanमध्ये आहे. आता हे रॉक गार्डन बघणार आणि इथे अजून एक जयंत नारळीकर यांचं गणपतीचं मंदिर पण आहे, मग ते पण बघणार. आणि इथे छान समुद्र पण आहे.
इथे आल्याच्यानंतर सगळे बीच, समुद्र किनारा, हा रॉक खडकाळा असा हा भाग आहे दिसतोय, रॉक्स दिसत आहेत. आता इथे तिकीट काढायचं आहे कुठेतरी. तर एंट्री तिकीट काढून आता आम्ही आलो रॉक गार्डन बघायला. छान राऊंड मारला, फिरलो, खूप सुंदर आहे. काय म्हणतात ना, पण जिथे जाऊ तिथं समुद्र मात्र असतो. ही गोष्ट मला खूप आवडली. म्हणजे बाजूला गार्डन आणि पुढे समुद्र, आणि खूप सारी लोकं येत होती पर्यटनाला. आणि मला तर त्या गार्डनपेक्षा ते समुद्राचंच काय म्हणतात ना आकर्षण. आम्ही तिथे थोडा राऊंड मारला आणि परत तिकडे आलो समुद्रावर आणि मस्तपैकी तिथेही छान फोटो काढले, बसलो पाण्याच्या तिथे त्या खडकांवरती, तिथे गप्पा मारल्या आणि इतकी सुंदर हवा आणि खूप छान वाटत होतं. काय म्हणतात ना, तिथून असं निघूच नाही असं वाटत होतं, बसूनच राहावं.
जा ना.
पण नंतर नंतर ऊन व्हायला लागलं ना.
हे खेकडा बघ.
आणि
काय आता हे काय कसलं फुल म्हणायचं? म्हातारीचं फुल नाही, हे वेगळंच आहे. अरे वा, हा चलो चलो, अभि बॅक साईडने जायचं आहे का? नाही ना?
ये माझ्या मागणं.
आता काय करताय? <laughs> ते राहणार आहे का सांगा बरं काय?
राहणार ना, म्हणजे काय ते काटे घुस.
तर अशा प्रकारे त्या रॉक गार्डनमध्ये छान फिरलो, मनमुराद काय म्हणतात ना त्या समुद्राचा आनंद घेतला, तिथं फोटो काढले छान. कारण फोटो ही आपली एक आठवण असते की आपण कुठे गेलो होतो. तरी आता ती अल्बमची पद्धत बंद झाली आहे. रॉक गार्डन बघून आल्यानंतर बाहेर काही स्टॉल होते, तिथे आम्ही मग म्हटलं आता
तिथलं पन्हं आणि कोकम सरबत असं घेतलं. कारण काय म्हणते ना, कोकणात आलं की पन्हं, आमच्या देशावर गेलं की ऊसाचा रस, म्हणजे प्रत्येक ठिकाणचे काही वैशिष्ट्य असतं. आणि मला त्याची टेस्ट करायची होती म्हणून तिथे आम्ही बसलो आणि छान गप्पा केल्या. तिथे आजूबाजूचे सगळी लोकं येतच होती आणि पर्यटन म्हणजे हेच असतं, तिथल्या पदार्थांचा आस्वाद, तिथल्या खाद्यसंस्कृतीचा आस्वाद, तिथल्या निसर्गाचा आस्वाद, हेच तर असतं. आणि मस्त गार झालो कारण ऊन लागत होतं आणि टेस्ट पण छान होती. मी दोन्ही टेस्ट करून बघितलं, हे पण आणि ते पण. हो, मी मागवलेलं कोकम सरबत. आता इथून पुढे आम्ही आलो गणपती मंदिरात. खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर यांनी बांधलेलं हे गणपतीचं मंदिर आहे. खूप सुरेख मंदिर आहे. पांढरं शुभ्र असं हे मंदिर, खूप रेखीव आणि काय म्हणतात ना, प्रसन्न असं तिथलं वातावरण. आणि बाप्पांचं दर्शन म्हणजे काय, आहा, जिथे बाप्पा असतील तिथे म्हणजे आ आम्हाला अगदी काय म्हणतात ना, फार वेगळाच अनुभव येतो. तर मी बाप्पांसाठी नैवेद्याला मोदक घेतले, तिथे समोर मोदक मिळतात. बाप्पांना नैवेद्य दाखवला. मूर्ती पण इतकी छान होती ना. आणि पाच दहा मिनटं तिथे आम्ही बसलो शांतपणे आणि मग पुन्हा निघालो.
हा देवगाव देवबाग संगम आहे.
हां, आणि तीनच मिनटावर आहे.
तेच दाखवतोय ते देवगाव देवबाग संगम आहे ना.
हां, तेच. लंच केलं आत्ताच. गणपती मंदिर आणि रॉक गार्डन आम्ही केलं, त्याच्यानंतर लंच केलं आणि आता आम्ही निघालो आहे tarkarli beach कडे. आणि आम्ही जिथे थांबलो आहे ते आहे देवबाग बीच. हे जवळजवळच आहेत ते बीच, फक्त म्हटलं बघायचं सगळे बीच सारखेच, पण आता आलो एवढं तर बघायला पाहिजे ना. आता आम्ही पोहोचलो tarkarli beach ला. पण या बीचवरती ना गर्दी खूप, म्हणजे सर्व पर्यटक बहुतेक याच बीचवरती जास्त येतात. आम्ही तिथे थोडा वेळ थांबलो, जरा फिरलो आणि पण गर्दी असल्यामुळे ना जास्त वेळ आम्ही तिथे थांबू शकलो नाही. आम्ही पुन्हा परत आलो देवबाग बीचला, जिथे आम्हाला हवी होती शांतता. कारण ना मुंबईच्या गर्दीत राहिल्यामुळे ना आम्हाला सारखं असं वाटतं की गर्दीपासून लांब जावं, कुठेतरी शांतपणे अशी जागा मिळावी की जिथे आपण निसर्गाचा आनंद घेऊ शकतो, फिरू शकतो. तिथे मग त्या बीचवर आम्ही छान असं राऊंड मारले, फिरलो आणि तिथे एक छान व्हिडिओ वगैरे केले शॉर्ट्सचे. पण तिथे काय झालं, नेटवर्कचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे परफेक्ट गाण्यावरती आम्हाला रील्स करता नाही आले. पण मग आम्ही छोटे छोटे शॉर्ट्स घेऊन व्हिडिओ तयार केले. आणि यावेळेला जरा अहो पण छान त्यांनी मला साथ दिली बरं का. बीचवर फिरून आम्ही हॉटेलवर आलो, चेंज केलं आणि पुन्हा आम्ही आलो वालावलकर काकांच्या रिसॉर्टवरती. तिथे आम्ही थोडा वेळ चहा घेतला, तिथे थोडं फिरलो. आणि आज आम्हाला खायचं होतं नॉनव्हेज, कारण आम्ही काल व्हेज खाल्लं होतं, आज म्हटलं फिश खायचे होते. तर आज मागवली होती सुरमई थाळी आणि पॉपलेट थाळी. म्हणजे सकाळीच ऑर्डर दिली होती त्यांना, सांगूनच गेलो होतो आम्ही इथेच जेवायला येणार, कारण आम्हाला असं घरगुती प्रकारचं जेवण खायचं होतं. आणि इतकी मस्त थाळी बघूनच काय म्हणतात तोंडाला पाणी सुटलं. काकांबरोबर गप्पा करत करतच आम्ही जेवण केलं आणि इतकं सुंदर होतं ना, अप्रतिम.
तो मच्छीचा सार आणि समुद्रकिनारी असल्यामुळे ताजी मच्छी ना ती, आणि सोलकढी, आहा, म्हणजे काय म्हणतात याचं कौतुक आम्हाला जास्त, देशावरच्या लोकांना जे तिथे राहतात त्यांना नेहमीचा आहार आहे, पण आमच्यासाठी खूप छान.
पोटभर जेवलो आणि आता आमची टूर ट्रीप संपली इथे. उद्या आम्ही सकाळी लवकर निघणार आहोत आता मुंबईला. आता सुट्टी संपली, आता आपल्या आपल्या कामाला लागायचं आणि आता मस्तपैकी या किल्ल्यात जाऊन आराम करायचं. इथे आमची रूम आहे. करा, कमेंट करा हो, आणि ज्यांनी कोणी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुन्हा. Good night.